नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे घरगुती इलेक्ट्रिक कनेक्शनसाठी ऑनलाईन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथं जे काही इथं इलेक्ट्रिक कनेक्शन असं टाकायचं आहे. तर तुम्हाला इथं न्यू कनेक्शन रिक्वेस्ट ऑप्शन येईल, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. जर तुम्हाला घरगुती घ्यायचं असेल तर तुम्हाला दोन डॉक्युमेंट्स इथं मॅन्डेटरी आहे. तर त्यामध्ये घर टॅक्स पावती, त्यानंतर घर टॅक्स पावती नसेल तर सातबारा शेतीसाठी घेत असाल किंवा प्लॉटिंग वगैरे जर पडलेली असेल तर तुम्हाला तिथला जे काही फेरफार आहे ते तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर दुसरा जे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आधार कार्ड तुम्हाला असणे आवश्यक आहे. येथं आल्यानंतर सर्वात पहिले तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. आपलं जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे तिथं डेस्कटॉप साईड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. त्यानंतर आता आपले जे काही डिटेल्स आहेत, तर घरगुती जर कनेक्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला सर्वात पहिले इथं यायचं आहे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं जे काही ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीसाठी जर पाहिजे असेल तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. घरगुती बिन घरगुती पाहिजे असेल तर या ऑप्शनवरती, घरगुती पाहिजे असेल तर पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला जे काही जनरल इन्फॉर्मेशन भरायचं आहे तर इथं तुम्हाला त्याचे जे काही पी डी एफ्स आहे ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर इथं आल्यानंतर इथं सर्वात पहिले जे काही आपले कन्झ्युमर कॅटेगरी आहे तर यामध्ये आपल्याला जे काही आता पहिलं ऑप्शन इथं एल टी सप्लाय या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही ज्या सर्वांनी एल टी सप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. घरगुतीसाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. एक जे काय पहिला जे काय आपल्याला क्वेश्चन इथं दिले आहे न्यू कनेक्शन परमनंट आणि न्यू कनेक्शन टेम्पोररी, म्हणजे तुम्हाला परमनंट हवं आहे की टेम्पोररी. टेम्पोररी पाहिजे असेल तर तुम्ही खालच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला हमेशासाठी जर पाहिजे असेल तर पहिल्यावरती परमनंटवरती क्लिक करायचं आहे. तर आजची डेट तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, मिस्टर आहे, मिसेस आहे, श्रीमती आहे, जे काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे की इथं नाव टाकायचं ऑप्शन येईल. तर इथं आपण आपल्या चॅनलचं नाव इथं टाकून घेऊया. तर इथं तुम्हाला जे व्यवस्थित तुम्ही तुमचे जे काही डिटेल्स आहे ते इथं भरून घ्यायचे आहे. तर इथं आपण ओ एम टी केलेलं आहे. त्यानंतर मधले नाव तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला शेवटचे नाव टाकायचं आहे. शेवटचे नाव टाकल्यानंतर इथं तुम्हाला तुमचे जे काही डिटेल्स आहे तिथं भरून येऊन जाईल. इथं सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जे काही टोटल नाव आहे तर मी डेमोसाठी हे इन्फॉर्मेशन भरत आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला सर्व्हिस आहे, सर्व्हिसेसमध्ये आहे की अदर, इथं तुम्हाला अदर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मेंडेटरी नाही आहे, सोडलं तरी चालेल. कास्ट वाईज तर इथं जर तुम्ही ओपन कॅटेगरी केली तर तुम्हाला इथं कास्ट सर्टिफिकेट लागणार नाही. जर तुम्ही एस टी असाल, एस सी असाल, ओ बी सी असाल, ओ बी सीसाठी सुद्धा तुम्हाला इथं सर्टिफिकेट अपलोड करायची आवश्यकता नाही. फक्त तुम्हाला इथं एस सी आणि एस टीसाठी दोघांसाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं अपलोड करावे लागणार आहे. जर एस सी असेल तर एस सीवरती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचे एस सीचे कास्ट सर्टिफिकेट इथं अपलोड करायचे आहे. जर तुम्ही ओपन सिलेक्ट केलं तर तुम्हाला एकही डॉक्युमेंट्स, त्यानंतर ओ बी सी सिलेक्ट केलं तर एकही डॉक्युमेंट्स अपलोड करायची आवश्यकता नाही.
त्यानंतर इथं मेन म्हणजे आता कंझ्युमर नंबर, तुम्ही ज्याचा फॉर्म फिलअप करत आहात त्याचा घरापासल्याचा एखाद्याचा इलेक्ट्रिक कनेक्शनचा जे काही कंझ्युमर नंबर आहे, कंझ्युमर नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. कंझ्युमर टाक नंबर टाकल्यानंतरच तुम्हाला इथं समोरची डिटेल्स इथं फिल करता येणार आहे. तर इथं कंझ्युमर नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जे काही ॲड्रेस राहतात तिथलचा ॲड्रेस तुम्हाला ते द्यायचा आहे. सोसायटी नेम इथं तुम्ही तुमच्या गावाचं नावसुद्धा टाकू शकता. तुमचा जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथं तुमचा पिनकोड येईल, ती जे काही तुमच्या अंडरमध्ये असेल. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ईमेल I D टाकली तरी चालेल, सोडलं तरी चालेल. त्यानंतर खाली यायचं आहे, इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर दोन्ही स जे काही ॲड्रेस आहे ते जर व्यवस्थित म्हणजे एकच ॲड्रेस असेल तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं, तर तुमचे संपूर्ण डिटेल्स इथं ॲटोमॅटिकली येऊन जाईल. तर इथे आल्यानंतर आता इथं तुम्हाला जे काही टाईप ऑफ जे काही इथं रेसिडेंटल तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं तुम्हाला जे काही म्हणजे आता जे काही तुम्हाला इथं ऑप्शन दिसेल की तुमचं जे काही हे आहे जिथं तुम्ही कनेक्शन घेता ते भाड्याने घेतलेलं आहे की कसं आहे की स्वतः ओनर आहात. तर इथं तुम्हाला ओनर स्वतः असेल तर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर भाडेकरू जर असेल तर तुम्हाला रे खालच्या ऑप्शनवरती दोन नंबरच्या क्लिक करायचं आहे. तर आपलं स्वतःचं आहे. त्यानंतर इथं ॲक्टिव्हिटी रेसिडेंटलच इथं येणार आहे, ते रेसिडेंटलवरतीच क्लिक करायचं आहे. ॲक्टिव्हिटी ग्रुप टाईप या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कशासाठी तुम्हाला इथं लागत आहे ते तुम्हाला दिसेल. तर ग्रुप रेसिडेंटल अदर्स दिसेल. त्यानंतर इथं प्रोफेशनल दिसेल. ॲक्टिव्हिटीज तुम्हाला हाऊससाठी पाहिजे असेल तर हाऊससाठी ग्रुप हाऊस यावरती ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एल टीचं जे काही ऑप्शन आहे ते तुम्हाला इथं भरपूर ऑप्शन तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर तुम्ही इथून जे चेक करून घ्या. तर इथं जे काही तुम्हाला भरपूर ऑप्शन तुम्हाला कशासाठी लागत आहे, काय लागत आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला एक खाली ऑप्शन दिसेल, I would like to O P T for go green screen. इथं तुम्हाला जे ग्रीन सर्व्हिस तुम्हाला इथे दिसेल त्या ऑप्शनवरती तुम्हाला नोवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला आता लोड द्यायचा, तर इथं तुम्हाला झिरो पॉईंट फोरचा लोड इथं द्यायचा आहे घरगुतीसाठी. तर लोड दिल्यानंतर इथं ऑटोमॅटिकली जे काही झिरो पॉईंट फाईव्हचा लोड तुम्हाला इथं द्यायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे की आता सिंगल फेज पाहिजे की थ्री फेज पाहिजे. जर तुम्ही चक्की वगैरे जर चालवत असाल तर तुम्हाला इथे थ्री फेज घ्यायचं ला घ्यावं लागणार आहे. घरगुतीसाठी सिंगल म्हणजे सिंगल फेजवरती सिलेक्ट करायचं आहे. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून प्लेसमध्ये तुम्हाला टाकायचं आहे, ओ टी पी टाकायचं आहे. त्या ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या डॉक्युमेंट्स अपलोडमध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड येईल, बँकेचं पासबुक म्हणजे आधार कार्ड टाकल्यानंतर तुम्हाला टॅक्सपती अपलोड करायची आहे. त्यानंतर याची जे काही प्रिंटआउट आहे पेमेंट करून द्यायची आहे. तरी याबद्दल तुम्हाला एक जर तुमच्या नावाने जर शे म्हणजे जागा वगैरे जर नसेल तर तुम्हाला इथं बॉन्ड वगैरे लागणार आहे. जर तुम्ही प्लॉटिंगमध्ये जर राहत असाल तर तर तुम्हाला ते स्टॅम्प वगैरे अपलोड करायचं आहे, ते तो सुद्धा तुम्हाला अपलोड करता येणार आहे. तरी या संदर्भात जर काही अडचण जात असेल व फॉर्म भरताना जर काही त्रुटी असेल व अधिक तुम्हाला मीटर जर मिळालेलं नसेल तर लवकरात लवकर मीटर कशाप्रकारे मिळेल यावरती सुद्धा लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओ येणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.